हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत instsnt appe आणि डोसे कसे बनवायचे रव्याचे. तर इथे मी त्यासाठी एक वाटी रवा घेते आहे आणि जेवढा आपण रवा घेणार आहे तेवढाच तेवढ्याच वाटीने म्हणजे त्याच वाटीने दहीसुद्धा घ्यायचं. प्रमाण दोघांचंही सेम ठेवायचं, जेवढं दही आहे तेवढाच रवा पण आहे असं. Then ते छान मिक्स करून घ्यायचं, पूर्णपणे एकजीव करायचं त्यांना. पहिले तर पाणी न मिक्स करता मी थोडं मिक्स केलं, then पाणी ॲड करायचं थोडंसं आणि छान मिक्स करायचं. इथे तुम्ही बारीक रवा वापरा, खूप बारीक रवा मिळतो तो वाला यूज करा, जेणेकरून तो पटकन फुगेल. आणि दहा मिनटं ह्याला असं रेस्ट म्हणजे झाकून ठेवायचं थोडं, कमीत कमी दहा मिनटं, जास्तीत जास्त तुम्ही कितीही वेळ ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. छान होतात त्याचे मग आप्पे. Then इकडे मी मीनवाईल चटणी करायला घेतली, जोवर ते पीठ थोडंसं फुगत नाही. तर चटणीसाठी इकडे मी खोबरं, कोथिंबीर, मिरची, तीळ आणि आलं असं वापरणार आहे. Then जे आपलं पीठ आहे दहा मिनटानंतर त्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि इनो, खायचा सोडाही घालू शकता, पण माझ्याकडे इनो होता सो मी इनो वापरला. इनो वापरल्यानंतर एक गोष्ट करायची आहे की त्याला इतकं छान फेटायचं, इतकं छान फेटायचं की पूर्ण एकजीव झालं पाहिजे. जो फेस येतोय ना तो असा नाहीसा जोर होत नाही तोवर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि तरच ते पूर्णपणे सगळीकडे पसरून छान अजून स्पंजी इफेक्ट मिळतो आपल्याला. तशा प्रकारे छान त्याला मिक्स करायचं आणि मग आप्पे पॅनला ग्रीस करायचं तेलाने. तेल लावलेलं आहे मी आप्पे पॅनला आणि त्याच्यामध्ये आता मी आप्पे सोडत आहे. एकदम लो फ्लेमवर त्याला मी ठेवलं आहे, म्हणजे मीडियम टू लो असेल. दहा मिनटं तरी लागतात आप्पे एका साईडहून भाजण्यासाठी. Then आपण चटणी करून घेऊया. सगळं जे भाजलेलं जिन्नस आहे त्यामध्ये आता मी आलं ॲड केलं आहे आणि थोडंसं कूट ॲड केलं आहे शेंगदाण्यांचा आणि मीठ, थोडीशी साखरसुद्धा ॲड करणार आहे मी, याने चव छान येते चटणीला. ओलं खोबरं असेल तर वेल अँड गुड, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुक्या खोबऱ्याची चटणी केलेली आहे, तीसुद्धा छान लागत होती. अजून डाळसुद्धा घालू शकता फुटाण्याची तुम्ही, पण माझ्याकडे जे काही जिन्नस होतं त्यामध्ये मी बनवले आहे. Then हे जे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली चटणी आहे ना, हिला तडका द्यायचा जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा.
मस्त तडका द्यायचा आणि ज्यावेळी आपण चटणी त्यामध्ये ओतत असतोय तडक्यामध्ये त्यावेळी गॅस बंद करायचा. Then आता आपले आप्पे एका साईडून छान भाजलेले आहेत, दुसऱ्या साईडला पलटायचं आणि सेम टेन मिनिट्स लागतात त्याला अगेन दुसरी साईडसुद्धा भाजण्यासाठी. त्यानंतर छान सर्व करायचं तुमच्या मुलांना. आरूला तर फार आवडतात आप्पे, सो हे असे आप्पे केले की मला इझी पडतं, खूप काही प्रिपरेशन आधी करावे लागत नाही. दहा मिनटात पीठ छान फुगतंही आणि गरम गरम होते, सो तिला खाण्यात थोडासा त्रास होत आहे, पण ही अशी आहे की तिला आवडलं तरच ती खाते. सो आप्पे चांगले झाले होते याचा अर्थ. Then माझ्यासाठी मी डोसा करत आहे. डोसा म्हणू शकता, उत्तप्पा म्हणू शकता, कारण की मला आप्पे असे फारसे आवडत नाहीत. आणि बघितलात ना प्रोसेस पण फार वेळ लागतो त्यांना, म्हणजे बनण्यासाठी खूप वेळ लागतो, दहा दहा मिनटं ईच साईड. तेवढे पेशन्स माझ्याकडे नव्हते, सो मी डोसा करायला घेतला, उत्तप्पा वॉटेवर, आणि मस्त त्याला क्रिस्पी दोन्ही साईडनं भाजलं. Then इकडं मॉन्क फ्रूट स्वीटनर वापरून मी चहा म्हणजे चहामध्ये ते यूज केले स्वीटनिंगसाठी. तर इकडे रेडी आहे माझा नाश्ता. नाश्त्याला मी आज हा dosa, uttappa whatever it is आणि चटणी घेतलेली आहे. आणि चटणी खरंच खूप सुंदर झाली होती, नक्की ट्राय करा तुम्ही आणि आवडल्यास नक्की मला कळवा. धन्यवाद.